महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी

अतुल सागे जी पंकजा घुमरे खासदार सागीपत घुमरे जी कल्याण काले जी भागवत कराड़ जी आमदार संजय केड़ेकर जी अनुराधा दे चौहान हरिभाजी राठौर प्रमोद राठौर किशोर शितोले राजू राठोड रमेश पवार नंदकुमार घुड़ेरे जी श्रीकांत रंजीत पाटील रामेश्वर भानवे विकास जैन ये शिल्पकार श्री निरंजन माणिकेकर मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व मान्य भगिनी आणि बंधू आपल्या सर्वांना माझा जय सेवाला त्या सेवाला सेवाला आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे अतिशय उत्साहाचा आमचा सारे दिवस आहे कारण आपल्या शहरामध्ये आपल्या शहराच्या सौंदर्यामध्ये एक फार मोठा भव्य दिव्य असा महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा असा अजितांदीचे प्रे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक माझ्या पुतळ्याचं अनावरण असे मुख्यमंत्री की ज्यांनी गोरगरिबांसाठी सध्या इतक्या योजना सध्या महाराष्ट्रामध्ये राबवत आहेत अशी आमचे देवाभाऊ साहेबांचे असले अनावरण होणं हे आमच्यासाठी फार मोठं खूप मोठी भेट आहे आमच्या सगळ्यांसाठी मला असं वाटतं की अशामुळे शहरामध्ये सुंदर करून पुरस्त पडली आणि भारतीय जनता पार्टी महायुती सरकारने पंजाब समाजासाठी जे मोठं कार्य केलेलं आहे मोठ्या योजना आलेल्या आहेत त्या खरंच आम्हाला सगळ्यांचा आम्ही सगळ्यांच्या वतीनं देवागावांचे खूप आभार सुद्धा व्यक्त करतो त्यांनी आम्हाला महिला समाजासाठी आणि आज त्यांनी या ठिकाणी येऊन दुसरं साहेबांच्या मुखांचं अनावरण केलं आहे तर आम्ही सगळे जसं खूप उत्साही आणि खूप आनंदी आहोत पाहुणे कोण कोण आज या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आमच्या लाड देवाभाऊ म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी होते त्यांच्यासोबत आमचे पालकमंत्री साहेब सर साहेब सावे साहेब पंकजा साई आणि कराड भागवत कराड साहेब खासदार आमचे व्यक्तराळे साहेब असे सगळे पदाधिकारी या ठिकाणी होते आमदार साहेब जे साहेब या ठिकाणी होते आनंद होते आज या सगळ्या म्हणजे महाराष्ट्रातले मोठं नेतृत्व या ठिकाणी होतं त्यांच्या समूहेत हे जे काही अनावरण झालेलं आहे त्याचा आम्हाला सगळ्यांना खूप आनंद आहे या निमित्ताने समाजाला काय आवाहन करणार नाही बंजारा समाज हा नेहमीच समाज समाजात राहिलेला आहे आणि नेहमी सेवा करण्यामध्येच बंजारा समाजाचं सरस्व्य राहिलेलं आहे मला असं वाटतं की हे सगळं जेव्हा आम्ही करतोय तेव्हा बंजारा आणि शेवराव महाराजांचे विचार आणि वसंतराव नाईक साहेबांनी हरितकराचे जे काय आम्हाला विचार केलेले आहे त्याच्यावर चालण्याची सगळ्यांनी शपथ घेतलेली आहे आणि त्याच्यावरच आम्ही चालण्याचा प्रयत्न करतोय आणि सगळ्यांनी त्यावर चालत राहिलं पाहिजे जेणेकरून बंजारा समाजाच नव्हे तर आपल्या देशाचा सुद्धा विकास होईल थोडंस या ठिकाणी मला सांगायचं वसंतराव नाईक साहेब त्यांच्या महाराष्ट्रामध्ये सर्वात सुंदर आणि भव्य दिव्य असं उद्या जसा लोकपर्यंत सोहळा संपन्न झालेला आहे या बंजारा समाजाचा पूर्ण महाराष्ट्रातून बंजारा समाज या ठिकाणी आलेला आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे आजपर्यंत आमच्या हरिस्करांचे जे माजी मुख्यमंत्री माजी मुकंद वसंत नाईक साहेबांचा असा भैम्योग तुझा कुठेच नव्हता पहिल्यांदा मी महाराष्ट्र शासनाचा धन्यवाद मानेन त्यांनी आज छत्रपती शंभाजीनगरमध्ये खूप सुंदर आणि छान पुता उभारून खरंच बंजारा समाजाला एक न्याय दिलेला असं मला वाटते त्याच्यामध्ये सर्व बंजारा समाज तसेच माझ्या संघटनेच्या वतीने सर्व बंजारा समाजाचा व महाराष्ट्र शासनाचा था आभार मानतो खरं म्हणजे हरिद्ध परिचित म्हणजे हा फक्त बंजारा समाजाचा नव्हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक समाजाने काम केलेले असे माजी मुख्यमंत्री आहेत आणि याला न्याय देण्याचं काम बी जे पी सरकार सेना आणि राष्ट्रवादी सरकारने न्याय दिला असं मला वाटतं आजच्या कार्यक्रमात का कोण कोण उपस्थित आजच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातून प्रत्येक ताण्याताून माझा बंजारा समाज या ठिकाणी आलेला आहे याच्यामध्ये प्रमुख उपस्थिती जर म्हटलं तर समाजाचे काही उपमहापौर आहेत काही समाजाचे प्रत्येक संघटनेचे पदाधिकारी आहेत त्याच्यामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्या राष्ट्रीय अध्यक्षामध्ये माझी एक संघटना आहे राष्ट्रीय बंजारा सेना या सेनेचा मी एक राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून माझं नाव देवकुमार जी राठोड या माझ्या संघटनेला सुद्धा मी धन्यवाद देतो त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे आणि समाजापैकी आमच्या समाजसेविका आहेत मनुष्य काही हे पण या ठिकाणी उपस्थित होते आणि समाजाच्या शक्र महिला उपस्थित असून राष्ट्रीय पंचायत सेनेचे से प्रदेश अध्यक्ष चंचलताई पवार हे सुद्धा उपस्थित होते आणि मला सगळ्याला धन्यवाद द्यायचं की आज या छत्रपती संभाजीनगर मध्ये येऊन खरंच आपली समाज एक आहे एकत्र आहोत असं दाखवून दिलेलं आहे आणि मी सगळ्याला धन्यवाद देतो जय श्या सर आपलं नाव पद सांगा ना सर मी राष्ट्रीय बंजारा सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष जयकुमार राठोड हे माझी संघटना देशभर काम करते प्रत्येक तांड्यागाळ तांड्यागाळात माझं काम चालू आहे आणि ह्या संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर खूप चांगलं काम चालू आहे आणि पुढं पण चांगलं करतोय सर समाजाचा जे आरक्षणाचा पण मुद्दा आहे याबद्दल काही देवा काही समाजामध्ये त्या आरक्षणचा इस्सा आहे काही दिवसापूर्वी आम्ही मुख्यमंत्री साहेबासोबत आमची मिटिंग झालेली समाजाचे प्रमुख पदाधिकारी होते आणि त्या मिटिंगमध्ये त्यांनी एक आयोग नेमलेला आहे त्या आयोगामार्फत चौकशी चालू आहे तर याच्यामध्ये बंजारा समाज जर खरंच या यश आरक्षणासाठी यश आयोगाचे निष्पर्धे हे जर येऊ असेल तरच आम्हाला न्याय देण्याचं काम तुम्हाला करू काय हरित क्रांतीचे प्रणेते होते त्यांनी आमच्या समाजासाठी आमच्या समाज समाजासाठी एक आमच्यासाठी एक दैवत आहे आणि त्यांनी आमच्या समाजाला समाजाला आमच्यासाठी असतो का माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते